च्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा 207वा वर्धापन दिन या ठिकाणी आपण संपन्न करण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. तर आजच्या या प्रसंगी उपस्थित सर्व नागरिकांचं सर्वप्रथम मी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि पुन्हा एकदा जय भीम. आजच्या या कार्यक्रमाचे, कोणताही कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमाला अध्यक्षांची गरज असतं, तर आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक तथा सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकरजी सर हे आपलं आजचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतोय. तसेच आज प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट सन्मान्य सिद्धार्थजी गायकवाड सर हे आपलं अतिथी म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतोय. त्याचप्रमाणे अतिथी म्हणून आदरणीय नयनजी मुंडे सर हे आपलं स्थान स्वीकारतील, स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच भारतीय बौद्ध महासभा या बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम हे सुद्धा या मंचावर आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतोय. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा महिला शाखे आत्मसन्मान की लड़ाई वो थी, आत्मसन्मान की पराकाष्ठा थी वो सहनशीलता की, पराकाष्ठा थी वो सहनशीलता की. जब 500 ने रौंदा था 28,000 को, जब 500 ने रौंदा था 28,000 को, वो कहानी है भीमा कोरेगाव की, वो कहानी है भीमा कोरेगाव की. या भीमा कोरेगावच्या या लढाईमध्ये जे महार सैनिक जे शहीद झाले, त्यांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं आणि पेशवाईचा समूळ नायनाट केला. त्या सर्व वीरांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. आणि कोणताही कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमाची आपल्याला सुरुवात आपण जसे यांनी केलीच, तर यांना विनंती करतो की थोडक्यात त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं आपलं प्रास्ताविक करतो.
कोरेगाव क्रांती दिन उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाड साहेब, तसेच दुसरे अतिथी आदरणीय नयन मुंडे सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, आपल्या बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय गेडाम साहेब, महिला शाखेच्या अध्यक्ष आदरणीय बागडेताई व आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व माझे क्रांतिकारी मार्शल व भीमसैनिकांनो, सर्वप्रथम माझा आपल्याला सप्रेम जय भीम.
राह संघर्ष की जो चलता है, राह संघर्ष की जो चलता है, संसार वही बदलता है. राह संघर्ष की जो चलता है, संसार वही बदलता है. रातों से जीती हो जंग जिसने, रातों से जीती हो जंग जिसने, सुबह सूरज बनकर वही चमकता है, सुबह सूरज बनकर वही चमकता है. आजच्या या क्रांती दिनाचं महत्व हे आहे की आपली 2007 वर्षापूर्वीची जर स्थिती आपण जर थोडी थोडक्यात जर आपण आपल्या डोळ्यासमोर जर चित्रही आणलं तर तुमच्याच्यानं एका क्षणालाही जगून होणार नाही. तो काळ होता पेशव्यांचा, ज्यामध्ये आपल्या गळ्यामध्ये मडकं होतं, कमरेला झाडू होता, पायात घुंगरू होतं, हातात काठी होती आणि गावामध्ये येण्याला तर बंदीच होती, गावामध्ये येण्याला तर बंदीच होती. आणि जर यायचंच असेल तर तुम्हाला दुपारच्या 12 वाजता तुम्हाला यावं लागेल, अशी परिस्थिती त्यावेळेस होती. आणि आजचा जो दिवस आहे, हा दिवस जो आपण पाहत आहोत तो शक्य झाला त्या काळच्या जे आपले भीम सैनिक होते, ज्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता, प्राणाची पर्वा न करता त्यांनी आपलं युद्ध जिंकलं आहे. तर त्या बाबतीत मी असं म्हणेल की आज हा खरा आमचा जन्मदिवस आहे. आजचा हा दिवस खरोखरच आमचा जन्मदिवस आहे, कारण त्या काळात जर ते लढले नसते तर आज आपणही आपल्या गळ्यात आणि कमरेला घेऊन फिरलो असतो. दुसरा जन्मदिवस 14 एप्रिल आहे, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं जन्म झाला. तिसरा जन्मदिवस तो आहे ज्या दिवशी या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लागू केलेलं आहे. पण बांधवांनो, मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की हिंदी में एक कहावत है कि अगर खेतों में बारिश ना हो, खेतों में बारिश ना हो तो फसलें खराब होती है. खेतों में बारिश ना हो तो फसलें खराब होती है. और हमारे आज के पीढ़ियों को, अगर हमारी आज की जनरेशन को हमारा इतिहास पता न हो तो आने वाली नस्लें बर्बाद होती है, नस्लें बर्बाद होती है. आणि ह्या क्रांती दिनाचा उद्देश लक्षात ठेवून आम्ही आज आपल्या या कार्यक्रमाला आजचे जे अतिथी आहेत, आदरणीय ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाड साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यांना आमंत्रित करण्याच्या मागे कारण हे आहे की ते खरोखर एक शूर लढवय्ये आहेत. त्यांनी आतापर्यंत आपल्या चळवळीमध्ये खूप मोठे योगदान दिलेले आहेत आणि कधीही चळवळीचं काम असेल तर ते मागं राहत नाही. आणि ती त्यांच्या नावामध्येच पहा, सिद्धार्थ नाव आहे. एक सिद्धार्थ होता, त्याने माणसाच्या दुःखाचं कारण शोधून काढलं आणि आम्हाला बुद्ध धम्म दिला. आणि मला आशा नाही, विश्वास आहे आणि त्यांच्या कार्यातनच दिसत आहे की दुसरे हे सिद्धार्थ साहेब आहेत, ते आमच्या समाजाला एक अशी क्रांतिमय ज्योत देतील की ती आमच्या सगळ्यांना आजच्या ज्या परिस्थिती आहे त्यामध्ये बाहेर काढण्यासाठीही मदत करेल. दुसरी एक गोष्ट आहे की त्यांच्याबद्दल सांगायचं आहे की एवढी सर्व विषम परिस्थिती आहे, आज देशामध्ये विषम परिस्थिती आहे आणि या विषम परिस्थितीमध्ये आपल्या लोकांना जर काही मिळत असेल तर हे त्या व्यक्तीचं योगदान त्या कार्यात आहे. त्यांच्या बाबतीत एक आनंदाची गोष्ट सरत्या वर्षात आम्हाला आनंद देऊन गेली, म्हणजे आमच्या समाजामध्ये एकमेव सध्या असे व्यक्ती आहेत सध्याच्या स्टेजला की त्यांना नोटरी या पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
कारण नोटरी मिळणं काही एवढं सोपं नाही आहे आणि जे लढणारे लोक असतात त्यांच्यावर काय काय कारवाया होतात, त्या सगळं असतानाही त्यांना ते मिळालेलं आहे. तर ते माझ्या हिशोबाने अत्यंत आनंददायी क्षण त्यांच्या जीवनातला आहे आणि त्यांच्या सोबतच आमच्या सुद्धा जीवनातला तो क्षण आहे. गायकवाड साहेब आमच्या सोबत असतात आणि मला आशा नाही, विश्वास आहे की आमच्या चळवळीला त्यांचं भरपूर योगदान मिळेल. आणि एक तिसरी गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जी गायकवाड साहेबांच्या सोबत आज घडलेली आहे आणि ती गोष्ट आहे, तुम्ही जर विचार केला की भालेराव सर, तुम्ही गेस्ट तो भल्ला निवडूनच आणला बुवा, त्याचं कारण असं आहे की आज आदरणीय ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाड साहेब यांचा जन्मदिवस पण आहे.
शुभेच्छा जन्मदिनाच्या. स्वागत, स्वागत लवकर.
हो. तर यानंतर मी त्यांना फक्त एकच मराठीतनं एक लाईन म्हणतो, दोन लाईन म्हणतो आणि मी थांबतो. आदरणीय सर जे आहे, जे जे हवे ते आपणाला मिळू दे, जे जे हवे ते आपणाला मिळू दे, भाग्यवान या शब्दाचा अर्थ कळू दे. जे जे हवे ते आपणाला मिळू दे, भाग्यवान या शब्दाचा अर्थ कळू दे, तुझ्याकडे पाहून कळू दे, शिखरे यशाची सर तू करावी, शिखरे यशाची सर तू करावी, पाहता वळूनी मागे, पाहता वळूनी मागे, शुभेच्छा माझी स्मरावी, शुभेच्छा माझी स्मरावी. तुझ्या आनंदाचा वेल, तुझ्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, तुझ्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे. आयुष्यात तुझ्या, आयुष्यात तुझ्या सर्व काही मनासारखं घडू दे, आयुष्यात तुझ्या सर्व काही मनासारखे घडू दे. वाढदिवसाच्या अनंत हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Thank you, thank you.
धन्यवाद.